हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात आणि शुभ सकाळ म्हणेन. मंगळवारचा दिवस आहे. मी बनवत आहे बेसन, म्हणजे झुणका जो आपण म्हणतो ना, पिठलं आणि झुणका. पिठलं जे असतं ते वैरून केलं जातं आणि झुणका जो आहे तो अशा पद्धतीनं, म्हणजे आमच्याकडे तरी अशा पद्धतीला अशी नावं आहेत. प्रत्येकाकडे वेगवेगळं असू शकतं, कारण रेसिपी बदलल्या की नावं पण बदलतात, थोड्याशा पद्धती पण बदलत असतील. तर कांदा भरपूर घेतलेला आहे. सुरुवातीला थोडासा भाजून घेतला, त्याच्यानंतर मग धना पावडर, जिरा पावडर, थोडंसं हळद पण टाकायची आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि घरचं काळं तिखट एवढं घातलेलं आहे. थोडीशी हळद घातली, हिंग घालवाय म्हणजे घालायचं असेल तर घालू शकता. बेसनाच्या ज्यात हिंग ओवा आपण टाकू शकतो. झुणक्यामध्ये मी तर ओवा नाही घालत, पण काही लोक घालतात, मी बघितलेलं आहे. थोडंसं पोटाला बरं असतं, बेसन जड असतं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर सगळं मिक्स करायचं आणि बेसन जे आहे ते थोडं थोडं घालायचं. सुरुवातीला तीन चार चमचे घातलेलं आहे, हलवून घेतलेलं आहे. पुन्हा आणि तीन चार चमचे घातलेलं आहे आणि पुन्हा आणि थोडंसं हलवून घेतलेलं आहे. या वेळेला ना गॅसची फ्लेम जी आहे ती मी बारीक ठेवते, कारण बेसन जे आहे ते पण भाजलं पाहिजे व्यवस्थित आणि सगळं मिळून मिसळून पण आलं पाहिजे, म्हणजे कुठेही करपता कामा नये या हिशोबानं बारीक फ्लेम केलेले आहे आणि व्यवस्थित पीठ जे आहे ते भाजून घेतलेलं आहे. आता नंतर याच्यामध्ये अगदी थोडं अगदी थोडं गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी नाही तर गरम पाणी, आणि बस सगळं मिक्स करायचं. थोडंसं इथं हलवायला लागतं, पण नंतर तो थोडासा मोकळा होतो झुणका. आणि माझी दुसरी एक पद्धत आहे ती पण मी शेअर केलेली आहे बघा जुन्या व्हिडिओमध्ये. ते कुठं तुम्ही प्रवास वगैरे करत असाल तर बस झालेला आहे, झाकून ठेवला, पाच मिनिटात बेसन जे आहे ते तयार झालं. मुलांचा डबा वगैरे दिला, सगळं झालं. आणि त्याच्यानंतर मी आलेले होते देवपूजेसाठी. इथे काही कमेंटबद्दल मी बोलणार आहे. पहिली गोष्ट, ताईंच्या कमेंट अशा होत्या की ताई हत्ती म्हणू नको, गजलक्ष्मी म्हण. तर येस, गजलक्ष्मी जे आहे ना, त्यांचं पाय जे आहेत ना तो उजवा पाय पुढं पाहिजे, एक ताई म्हणत होती. तर तो उजवाच पाय आहे. कॅमेऱ्यामध्ये थोडंसं तुम्हाला दिसलं असेल म्हणून मी आत्ता दाखवलं की पाय जे आहे दोन्ही पाय उजवे पुढे असावेत. म्हणजे हे मला पण माहीत होतं आधी, कारण आपल्या घरात मोठे होते बघा, आता ते फुटले गेले, पण तेव्हा मी बघून घेतलेले. यातच संदीपचा कॉल आलेला होता, फक्त मी काढत होते म्हणून मी बोललं, कारण महत्त्वाचं होतं. अन्यथा आपण कधीही देवपूजा करतो त्यावेळेला मौन किंवा नामस्मरण, म्हणजे गप्पा मारत फोनवर बोलत देवपूजा अजिबात करायची नाही. पूर्ण आपलं चित लक्ष जे आहे ते तिथं पाहिजे असं म्हणलं जातं. त्यामुळे मग मी कॉल वगैरे ठेवला आणि माझी रेग्युलरची देवपूजा मी शेअर करत आहे. पण काही कमेंटची उत्तर जी आहे ती मला द्यायची होती, दोन दिवसात द्यायची होती, पण रुटीन वेगळी होती त्यामुळे मी देऊ शकले नाही. पहिलं असं होतं की परवा दोन तीन दिवसाच्या व्हिडिओमध्ये ना जी कमेंट हायलाईट झालेली होती आणि ज्याला भरपूर साऱ्या लाईक आल्या, लाईक आल्यानंतर ते हायलाईट होते, तर त्याच्यावर बोलेन की त्या ताईंचं असं म्हणणं होतं आणि बरोबर आहे, मी कारण त्यांना मी चुकीचं म्हणणार नाही, कारण त्यांनी ऑलरेडी सांगितलं की या कमेंटला निगेटिव्ह कमेंट घेऊ नको, तर शक्यच नाही. मी काय म्हणत आलेले आहे की जे पटतं ते मी नक्कीच करत असते आणि जे पटत नाही ते करत नाही असं नाही, पटत नाही असं नसतं. तिथं काहीतरी एक आपल्या इच्छा आपली मतं असतात म्हणून त्या गोष्टी मी करत नसते आणि हे बरोबर आहे. म्हणून खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या परवाच मी काढल्या, एक्स्ट्राच्या समया वगैरे जेवढं होतं तेवढं सगळं काढलं. राहिली गोष्ट देवघराची, तर हो तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे की देवघरा म्हणजे छोटं होत आहे, पण मी याचं कारण दिलेलं आहे की या घरामध्ये मला हे देवघर ठेवायचं होतं थोडा दिवस का होईना. दुसरी गोष्ट, मी सागवानी वगैरे या गोष्टीचा प्रयत्न केलेला होता. किमती तर भरपूर आहेत, प्रश्न नाही, पण त्याची ओरिजिनलची गॅरंटी नाही. जेव्हा कोणी समोरून आपल्याला म्हणेल की हे माझ्याकडे सागवानी लाकूड आहे, ओरिजिनल आहे, तुम्ही मला पैसे द्या, मी तुम्हाला प्युअर बनवून देतो, त्यावेळेला आपण बनवून ते घेऊया. बाकी हे बघा, तुमच्या प्रत्येक कमेंटचा रिस्पेक्ट हा असणार आहे कायम. कारण जसं मी म्हटलं की एखादा बदल मी जेव्हा करत असते ना तेव्हा ती गोष्ट पटते म्हणून तर तो बदल होतो. जसं आता इथं जेवढं काय तुम्हाला वाटत होतं एक्स्ट्रा आहे तेवढं मी काढलेलं आहे बऱ्यापैकी. अजून थोडंसं आपण यामध्ये काहीतरी करूया ॲडजस्ट, मी शेअर करेन लवकरच तुम्हाला. तर ताईनो, आता ना आर्यनच्या ऑनलाईन क्लासचं जे आहे ते टायमिंग झालेलं आहे. बघितलं तर आर्यन बाकीच्या सब्जेक्टमध्ये बऱ्यापैकी चांगला आहे, पण मॅथ्स म्हणलं की थोडंसं त्याला अवघड जातं, गणित सोडवण्यापासून पळून जातं. म्हणूनच जसं मी आधी पण सांगितलं की मला तेव्हाही ब्रँड हे प्रमोशनसाठी आलेलं होतं आणि त्यावेळेला मी त्याच्यावरती हे केलेलं होतं बाबा की घेतलेलं होतं त्यांचं काय काय महिन्यापुरतं. मला त्यामध्ये खूप बऱ्यापैकी छान वाटलं. आणि जसं की त्यावेळेला मला सजेस्ट करणारे ज्या होत्या ना ते एक अमेरिकन फ्रेंड्स होते, त्यांच्या थ्रू कळलेलं होतं. आणि या क्लासचं नाव आहे भांजू क्लास. त्यावेळेला सजेशन दिलेल्यानुसार आणि मी सगळ्या गोष्टी केलेल्यानुसार बरं वाटलं, म्हणून आत्तासुद्धा ते आलेलं होतं, तर आत्तासुद्धा आम्ही ते ट्राय करत आहोत. चांगल्या पद्धतीनं ऑनलाईन क्लासला बसलेला आहे. चकित झाले मी जेव्हा बघितले की आर्यन क्लासच्या वेळी हसत बोलायचा, म्हणजे मॅथ्सचे जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह व्हायचे. मला खरंच त्या टीचरांची शिकवण्याची पद्धत जी आहे ती आवडली. हे सुद्धा आवडले की कसं ते आर्यनचे सगळे डाऊट्स अगदी नीट आणि क्लिअर करतात. आर्यनसारखी खूप सारी मुलं आहेत जे मॅथ्सला नापसंती देतात, त्यासाठी ना world's fastest human calculator mister Nilkanth Bhanu या आपली मुलं जे आहेत ते चांगल्या पद्धतीने मॅथ्स शिकतील यासाठी बनवलेलं आहे. बघितलं की आर्यन मॅथ्समध्ये किती फास्ट आता म्हणजे होत आहे, आता होणारच आहे जसं आता क्लास आहे तसं. सोबतच खूप आवडलं, म्हणजे स्वतःच्या अनुभवावरून सांगते की तुमची मुलं जर मॅथ्समध्ये जर कच्ची असतील तर त्यांना नक्की भांजू क्लासेसमध्ये तुम्ही घालू शकता. आणि अजून एक गोष्ट की दोनशे लोकांना जे म्हणजे सुरुवातीला क्लिक करून रजिस्टर करतील त्यांना एक क्लास जो असतो तो फ्री असतो. हे ना ओळखी थ्रू माझ्याकडे प्रमोशनसाठी आलेलं होतं आणि खरं सांगते मला असं वाटलेलं की ठीक आहे प्रमोशनसाठी आलेलं आहे, पण आपल्या मुलांसाठी जर बेस्ट असेल तर द्यायला काय हरकत नाही. त्यावेळेला दोघांना दिलेलं होतं, पण आता फक्त आरूसाठी हे केलेलं आहे. आणि आपण बघायचं आहे की बाबा कुठल्या ह्याच्यात कितीही होतो आणि जर झालं तर मग बऱ्यापैकी कंटिन्यू पुढं करणार आहे. म्हणजे लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला पण याच्यामध्ये जर तुमची मुलं करायची असेल किंवा तुम्हाला एक दिवसाचं बघायचं असेल तर तुम्ही नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन तुम्ही हा क्लास जॉईन करू शकता. ओके, पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सकाळपासून आत्ता भेटत आहे. किती वाजलेले आहेत तर पावणे सहा.
तो पूरे दिन आज क्या किया?
दादानी येता येताना भाजी आणलेली आहे.
प्रधानमंत्री जी के साथ मीटिंग थी शाम देश चलाने के नए नए तरीके डिस्कस कर रहे थे।
मी पहिला सांगितलेलं होतं, कारण आज ते म्हणलेलं होतं की मी थोडंसं लवकर येणार, काम संपलं की, त्यामुळे मग साडेपाचला आले.
तुम भी कैसा सवाल पूछती हो।
मी बरोबर पाचच्या दरम्यान कॉल केला की मला भाजी घेऊन या. आणि थोडंसं आता स्कूटी शिकवायची आहे ना, त्यामुळे लवकर आवरलं.
तुम बस ऐसे ही बोलते रहो, अच्छी लगती है तुम्हारी बातें. मेरी उम्र पता है ना तुम्हें?
तर भाजीमध्ये आज भरपूर साऱ्या गोष्टी आणलेल्या आहेत, पण आता सगळं काढून जाणार आहे गाडी शिकायला.
हाँ, उम्र उम्र का फर्क है.
आता जस्ट तुमच्या कमेंटच वाचत होते, एवढं छान वाटलं ना.
ए, अभी तक जाग रही हो रिकार्डो? तुम्हें नींद नहीं आई?
आणि ज्या ताई शिकलेल्या नाहीत त्या ताई म्हणत होते की आता तुझं बघून कॉन्फिडन्स येत आहे, तर खरंच शिका. ती गोष्ट जर मी केली तर माझ्या ब्लॉगचं चीज झालं म्हणेन मी.
ओके, हेलो, पप्पू तो आ जाएगा, पर उसका ख्याल कौन रखेगा?
ज्यावेळेला एखादी गोष्ट तुम्ही शिकता त्याची खरीच गरज आहे, त्यावेळेला मला खरंच सांगते तो व्हिडिओ माझा परफेक्ट गेला असं म्हणेन मी.
तुम्हारे पापा ड्यूटी पर चले जाएंगे, तुम स्कूल चली जाओगी, क्या मैं सब छोड़कर उसका ख्याल रखूंगी?
मला भरपूर कमेंट असतात की सोनाली आमच्याकडे भाजी एवढ्याला आहे, ती भाजी तेवढ्याला किलो आहे, पाव आहे वगैरे, खूप कमेंट असतात. तर हो, बघायला गेलं तर पालेभाज्या ज्या असतात ना, फ्रेश असेल तर थोडंसं रेट जास्त असतो, म्हणजे माझ्या हिशोबानं तर सांगते मी, अनुभवलेल्या हिशोबानं. आणि सगळीकडेच रेट आहे, पण पुणा आणि मुंबई या ठिकाणी सिटी मोठी आहे त्यामुळे तिकडं रेट जे आहे ते भरपूर आहेत. पण एक गोष्ट एवढी पण खरी आहे की तिकडं इन्कम पण तेवढा आहे आणि खर्च पण तेवढाच आहे. सगळं नीट केलं, आता हे सगळं काढून ठेवले अशा पद्धतीने. तर इथं इथं पालेभाज्या ज्या आहेत त्या नीट केलेल्या आहेत, जास्त काय पालेभाज्या मिळालेल्या नाही आहेत. आता बाकीचं जे आहे ते तुमचे दादा थोडंसं करू लागले. आणि टायमिंग बघूया किती वाजलेले आहेत. तर सव्वा सहा वाजून पाच मिनिटं झालेले आहेत. कसं आहे, टेकाडा आहे, वरंगाळा आहे, थोडं माहित नाही ना कुठं ब्रेक लावायचा काय. भैया तुला माहिती आहे ना सगळं? अरे म्हणजे काय ग, नुसती हातावर गाडी आहे, नुसते हातावर ते बॅलन्स राहायला पाहिजे की बॉडीचा आपल्या.
मी आत्ता चालून दाखव.
नको.
पहिला दिवस आणि हा दुसरा दिवस. दुसऱ्या दिवसामध्ये तुमच्या दादांनी बऱ्यापैकी सोडलेला आहे, सपोर्ट जो आहे तो सोडलेला आहे. पण हो, माझ्याबरोबर थांबतात, कारण कुठं बॅलन्स माझा जाऊ नये म्हणून.
ते धर की दाबून.
हे ते ही बघा की इझिली ना नेत्या हो. हो का, किती आरामात उच वळली. होय, प्रगती आहे का नाही माझी आज काय?
हा? हाय, हाय.
ओके.
आणि कालच्या कमेंटसाठी माझ्या ताईंची मला खूप आभारी मानायचे आहेत. सगळ्या कमेंट वाचल्या, फक्त रिप्लाय राहिलेले आहेत. तुम्ही भरभरून प्रेम दिलं. मी तर विचार करते की एखाद्याच्या आयुष्यामध्ये एखादा एवढं शिकतो, काय प्रगती करतो, तर एवढा आनंद होणं म्हणजे खरंच मोठं मन आहे मी म्हणेन. खूप खूप कमेंट आले आणि खूप प्रोत्साहन पण मिळालं. खूप हृदयातून आभारी आहे ताईनो. असंच तुमचं प्रेम, आशीर्वाद, सपोर्ट जो आहे तो कायम राहू दे. कारण मी जसं म्हणलं की जर मी स्कूटी शिकले तर याचं क्रेडिट जे आहे ते माझ्या यूट्यूब फॅमिलीला आहे आणि माझं बघून जरूर न शिकलेल्याने शिका.
हम्म काय म्हणला? <laughs> काय व्हायला लागले? मजा येते ना?
मला नव तुला इथे मजा.
असू दे, म्हणजे थोडा माझं वजन पण कमी होईल ना.
गाडी चालवून वजन कमी होते. तुझं कमी होणार नाही, नवऱ्याचं कमी करणार तू.
पळून पळून ना. अजून एक फक्त पंधरा दिवस असं पळा माझ्या संग. पंधरा दिवसात होईल मी परफेक्ट का नाही?
बरोबर आहे ना?
हा.
होणार की दोन दिवसात एवढ्या प्रगती आहे म्हटल्यानंतर.
तर दुसऱ्या दिवसाची प्रगती कशी आहे जरूर सांगा ताईंनो. जसं मी तुम्हाला म्हणलं की पहिला दिवस जो जातो तो थोडासा भिण्यामध्ये, दुसऱ्या दिवशी थोडासा कॉन्फिडन्स राहतो आणि तिसऱ्या दिवशी बघूया आता जे काय असेल ते. मी जोपर्यंत शिकत आहे तोपर्यंत मी शेअर करणार आहे, कारण ज्या ताई शिकणार आहे, ज्या ताईंना माझ्यासारखीच भीती वाटते किंवा ज्या ताईंना वाटते की बाबा ही गोष्ट आपण करू शकत नाही, त्यांच्यासाठी तो व्हिडिओ खूप फायदेशीर ठरू शकतो. जसं तुमच्या काही कमेंट माझ्यासाठी एक प्रेरणा ठरल्या की बाबा हा करायला पाहिजे, शिकायला पाहिजे, त्याचे बेनिफिट वगैरे, ह्या खूप साऱ्या गोष्टी मला वारंवार कमेंट आलेल्या आहेत. आताच नाही तर याच्या आधीसुद्धा मला कमेंट आलेल्या आहेत. आणि काल अशाही कमेंट होत्या की सोनाली तुम्ही आता स्वतःची सेकंड हँड का होईना स्कूटी घ्या आणि त्याच्यावरती शिका. हो, तुमचं बरोबर आहे, पण आता सध्या तरी मला गरज नाही आहे. म्हणजे मी आता शिकून फक्त घेणार आहे आणि जेव्हा चिऊला मला सोडायला जावं लागेल तेव्हा, म्हणजे अजून एक वर्षभर जाऊ द्या, कारण लगेच ती गोष्ट आता पडून राहणार आहे, म्हणजे तिचा काहीच फायदा होणार नाही आहे. बाकीचं साहित्य तर सगळं तुम्ही बघताय, तुमचे दादा येता येता बऱ्यापैकी सामान सगळं आणू शकतात, घेऊ शकतात. आता सागरनं घेतली कारण का मुलं आणावं म्हणजे आणायला जायला लागतंय, सोडायला जायला लागतंय, त्यांचा फायदा आहे पण आपला फायदा नाही आहे. त्यामुळे बघूया, आता तरी माझ्या मनात नाही आहे, मग सेकंड हँड असू दे किंवा नवीन असू दे, पण चिऊच्या दहावीला मात्र लागणार आहे, म्हणजे अजून एक आठ नऊ महिन्यानं लागणार आहे, तेव्हा आपण जरूर घेऊया. आणि कालच्या कमेंट खूप छान, खूप मोठ्या आणि खूप सुंदर केलेल्या होत्या. फक्त रिप्लाय दिलेला नाही म्हणून रागाला येऊ नका ताईनो. ज्यावेळेला मी वाचते त्यावेळेला एक आपण म्हणतो ना, एखाद्याच्या आत्म्याचा जो काही असेल भाव तो तुमच्यापर्यंत नक्कीच पोचतो. असो, सगळी भाजी जी आहे ती मी व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. बीन्स वगैरे असू दे, काही असू दे, प्रत्येक गोष्ट धुवून घेते. फक्त पालेभाज्या ज्या तुम्ही स्टोरेज म्हणून कर ठेवणार आहे त्या मात्र धुयाच्या नाही आहेत. पण जर सकाळी करायचं असेल वगैरे तर ते धुवून घेतलेलं आहे. कोथिंबीर मात्र मी धुते, फॅनखाली छान वाळवून घेते, म्हणजे सुकवून घेते. पाणी वगैरे पूर्ण संपलं की मग भरून ठेवते, काहीही प्रॉब्लेम येत नाही कोथिंबीरीला. म्हणजे मी आता गेल्या वेळेला पण तुम्हाला दाखवलेलं आहे, पंधरा दिवस व्यवस्थित राहिलेली होती. कशा पद्धतीने ठेवते ते पण मी शेअर करेन. फ्लावर जो होता तो खूप छान मिळालेला होता, म्हणजे एकदम पांढरा शुभ्र आणि त्याच्यामध्ये कुठेच मला किडा दिसलेला नव्हता. असा फ्लावर जर मिळाला तर खूप बेस्ट वाटतं. बरेच जण काय करतात की भाज्या जर धुवायचं झालं तर मिठाचा सुद्धा वापर करतात. मीठ जरी टाकून धुतलं तरी पण बेस्ट आहे. कोथिंबीर आणि पुदिना मी धुवून ठेवलेला आहे, नंतर फॅनखाली नेऊन ठेवणार आहे. आता तिकडून आल्या आल्या मी धुतलेलं होतं, त्यामुळे बऱ्यापैकी ड्रेन होणारच आहे पाणी. पण फक्त मी जे काही आपली पालेभाजी आहे आता ही सकाळी करायची म्हणून धुवून ठेवलेली आहे, स्टोरेजची धुत नाही. पण हे सगळं आहे ना असंच ठेवणार आहे. आणि फक्त पालेभाजी, कोथिंबीर आणि पुदिना हे मात्र मी फ्रीजला ठेवून देणार आहे. बाकी हे सकाळपर्यंत व्यवस्थित होतं. आणि परवाच्या तूप तूप फायनली निघालं. पुन्हा काही मी हलवलं नाही, फक्त खालचं पाणी जेवढं होतं ना तेवढं काढून दिलं आणि वरचं वरचं जेवढं राहिलेलं होतं फ्रीजमध्ये काय होतं की पाणी खाली जातं आणि वर वर जे येतं ना ते मी व्यवस्थित कडवलं. कडवायला थोडासा त्रास झाला पण शेवटी तूप निघालेलं आहे. असो, यासाठी सुद्धा मनापासून आभारी आहे. खूप साऱ्या टिप्स मिळाल्या मला तुमच्याकडून. श्री स्वामी समर्थ.